नमस्कार, आपलं कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. महिना 2 महिने टिकणारा, न फ्रीजमध्ये ठेवता बाहेर राहणारा मसाला मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आईसोबत, माझ्या आईसोबत मी वाटलेला मसाला कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवत आहे. चला तर पाहूया वाटलेला मसाला कसा बनवायचा. सर्वप्रथम आपण सुका खोबरा भाजून घेत आहोत. असा छानपैकी खोबरा असा ब्राउनिश थोडा कलर येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा. असा छानपैकी आपला 1 किलोचा खोबरा भाजून झालेला आहे, आपण पाहू शकता. किलो कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे 1 किलो कांदा आपला कापून झालेला आहे. आपण पुढे त्याला छानपैकी भाजून घेऊया. ही 10 रुपयाची अशी मी काली मिरी घेतलेली आहे, छोटी वाटी अर्धी. 1 किलो वाटणसाठी मी पाव किलो होईल एवढी लसूण घेतलेले आहे. अख्ख्या 4 लसूण आहेत.
काली मिरी आता आपण भाजून घेऊया. आपण लसूण आता भाजून घेऊया. 1 किलो वाटणसाठी आपण 4 अख्ख्या लसूण घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली लसूण भाजून झालेली आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. छानपैकी लालसर असा कांदा आपण भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला सर्व कांदा भाजून झालेला आहे. अशा प्रकारे आपला कांदा छानपैकी लाल भाजून झालेला आहे. कांदा असा लाल झालेला आहे. तो आता थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवूया. अशा प्रकारे मीठ टाकून ठेवल्यावरती त्या कांद्याला पाणी सुटतो.
भाजलेलं खोबरं, लसूण आणि काळी मिरी आता आपण मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला बारीक करून झालेला आहे. आपण आता हे पाहू शकता. आता आपण कांदा मिक्सरला लावून घेऊया. ते छानपैकी बारीक झाल्यानंतर सर्व वाटण एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद टाकून एकजीव करून घ्यायचं. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला असा टाकून असं छानपैकी एकजीव करून घ्यायचं. एकत्र झाल्यानंतर आपलं वाटण छानपैकी तयार झालेलं आहे. आपण हे पाहू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्पेशल मसाला महिना दोन महिना टिकणारं वाटण न फ्रीजमध्ये ठेवता, आपला वाटण फ्रीजमध्ये न ठेवता छानपैकी बाहेरच महिना दोन महिना राहतो. धन्यवाद.